सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
सोशल मीडियावर छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्या विरोधात कारवाई करा, सकल हिंदू समाज आक्रमक. दोंडाईचा येथील एका धर्मांधाने सनातन धर्माचे आराध्य दैवत रामचंद्र व श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी सोशल मीडियावर अश्लील व अवमानकारक शिवीगाळ करून हिंदू धर्माचा अपमान केलाय. तसेच हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. या घटनेचा निषेध करत अशा औरंग्याच्या गुलामीची मानसिकता असणाऱ्या धर्मांधांची जाहीर धिंड काढून कठोर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी आज सकल हिंदू समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात जोरदार घोषणाबाजी करत निदर्शने देखील करण्यात आली आहे.
काल धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा इथे एक निंदनीय प्रकार घडला आणि एका हरामखोर नावेद शाह नावाच्या धर्मांधाने हिंदू समाजाचा आराध्य दैवत प्रभू श्री रामचंद्र आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल अतिशय अश्लील अनुद्गार काढले आणि सर्व हिंदू समाजाला अपमानित केलं. याचं प्रचंड दुःख हिंदू समाजाच्या मनात आहे. अशा हरामखोरांची चांगली चापकाने फोडून धिंड काढली पाहिजे आणि त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, अशी आमची विश्व हिंदू परिषदेच्या वतीने सकल हिंदू समाजाची प्रशासनाकडे मागणी आहे. त्याचबरोबर गेल्या काही दिवसापासून हिंदू समाजाचा अपमान करण्याचे प्रकार हे दिवसेंदिवस वाढत आहे. नुसता हा हरामखोर नावेद शेखच नाही, तर अबू आझमी सारखा हरामखोर जेव्हा म्हणतो की तो औरंग्या हा क्रूर नाही, त्याचबरोबर कोरिटकर आणि सोलापूरकर यांच्यासारखे स्वतःला बुद्धिवान समजणारे नालायक जेव्हा स्वतःला इतिहास तज्ज्ञ समजतात आणि इतिहासामध्ये तोडमोड करून समाजाला भ्रमनिरास करण्याचं काम करतात, अशा सगळ्याच लोकांची मानसिकता ही एकतर मतांचं लांगून चालन करणं किंवा एखाद्या समाजाला कौतुक करणं किंवा फुकटमध्ये काही काम न करता कवडीमोल लायकी नसताना प्रसार माध्यमांमध्ये आपण कसं येऊ, आपलं नाव आपला फोटो कसा दाखवेल, अशी घाणेरडी मानसिकता आणि मनोवृत्ती यामुळे असे प्रकार घडत आहे. पण मी अशा करणाऱ्या वृत्तींना आणि शासनाला आजच्या या निवेदनाच्या वतीने सांगू इच्छितो की परत परत जर हिंदू समाज, हिंदू समाजाचे आराध्य दैवत, महापुरुष, क्रांतिकारक, थोर स्वातंत्र्य सेनानी यांचा वारंवार जर असा अपमान झाला तर हिंदू समाज काही शंड नाही, हिंदू समाज हाताची घडी घालून बसणार नाही. हिंदू समाजाचा बांध जर फुटला तर हिंदू समाज छत्रपती शिवरायांची तलवार झाल्याशिवाय राहणार नाही आणि याचा जो परिणाम होईल ते असे गुन्हा करणारे लोक, त्यांना पाठीमागे घालणारे वृत्ती, पक्ष, संघटना आणि शासन याच्यासाठी जबाबदार राहील. हा सूचक इशारा या निवेदनाच्या वतीने सकल हिंदू समाज शासनास आज देत आहे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.